नमस्कार, मी Harshali Kenjale, Indian yoga असोसिएशनतर्फे एक प्रमाणित योग शिक्षिका. स्वागत करते तुमचं माझ्या या yoga संबंधित मराठी यूट्यूब चॅनेलवरती. बऱ्याच जणांना yoga अभ्यासाला सुरुवात करायची असते, पण त्यांच्या मनात काही प्रश्न असतात, काही शंका असतात की yoga अभ्यास कोण करू शकतं, yoga अभ्यास कुठे करायचा आहे, yoga अभ्यास कधी करायचा. तर याच प्रश्नांचं किंवा याच शंकांचं निरसन करण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. yoga अभ्यास हा लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतं, अगदी आपले ज्येष्ठ नागरिक सुद्धा करू शकतात. फक्त काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, त्या म्हणजे एक, रिकामं पोट. yoga अभ्यासाच्या दरम्यान आपलं पोट रिकामं हवं, किंवा जर तुम्ही काही खाल्लं असेल, जेवण केलं असेल तर त्याच्यानंतर दोन तासाने तुम्ही yoga अभ्यास करू शकता, जेणेकरून yoga अभ्यासाच्या दरम्यान आपलं ते जेवण जेवलेलं आहे ते पचन होईल आणि त्याचा आपल्याला काही त्रास होणार नाही. दोन, आरामदायी कपडे. योगाचा असा कोणताही ठराविक ड्रेस नाहीये, त्यामुळे ज्या कपड्यामध्ये तुम्हाला कम्फर्टेबल फील होत असेल अशी आरामदायी कपडे तुम्ही घालून yoga करू शकता. तीन, yoga मॅट. yoga करायचा म्हटल्यानंतर yoga मॅट ही हवीच, पण माझ्याकडे आता yoga मॅटच नाही आहे तर मी yoga करूच शकत नाही असं काही नाही आहे. जरी तुमच्याकडे yoga मॅट नसेल तरी तुम्ही एखादी कॉटनची चादर किंवा एखादी कॉटनची बेडशीट घेऊन त्याच्यावर सुद्धा yoga अभ्यास करू शकता, जेणेकरून त्या कॉटनच्या चादरवरून किंवा बेडशीटवरून आपला पाय घसरणार नाही आणि आपली आसनांची स्थिती व्यवस्थितरित्या आपल्याला घेता येईल. हवेशीर आणि धूळविरहित जागा. जिथे आपण yoga अभ्यास करणार आहोत ती जागा किंवा ती रूम हवेशीर असावी आणि धूळविरहित असावी, जेणेकरून yoga करताना किंवा प्राणायाम करताना जो आपण श्वास घेतो त्या दरम्यान त्या श्वास घेताना आपल्या शरीरात ती धूळ जाणार नाही आणि आपल्याला त्याचा त्रास होणार नाही, म्हणून ती जागा किंवा ती रूम धूळविरहित असावी. पाच, सपाट आणि एकसारखा पृष्ठभाग किंवा जमीन. ज्याच्यावर आपण yoga करणार आहोत ती जमीन किंवा ती जागा आहे ती सपाट आणि एकसारखी असावी, वरती खाली असू नये. त्यामुळे आपली yoga करताना बॅलन्स जाऊ शकतो, म्हणून ती जागा सपाट असावी आणि आपल्याला आसनांची स्थिती व्यवस्थितरित्या घेऊ घेता यावी आणि आपला बॅलन्स बनून राहावा. तर या झाल्या काही yoga मॅटवरती येण्या अगोदरच्या गोष्टी, त्या तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत. आणि yoga मॅटवरती आल्यानंतर काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत, त्या म्हणजे एक, आपल्या शरीराचा ऐका. प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं असतं, त्यामुळे आपल्या शरीराचं ऐकून आपले शरीर जेवढं आपल्याला संमती देत आहे त्यानुसार योगासनांची स्थिती घ्या किंवा त्या तसेच स्ट्रेचेस करा. इथे आपण कोणतीही स्पर्धा करत नाही आहोत, त्यामुळे आपल्या शरीराचं ऐकायचं आहे आणि आसनांची स्थिती घ्यायची आहे. दोन, चेहऱ्यावर हसू ठेवा. yoga करताना चेहऱ्यावर नेहमी एक स्मितहास्य ठेवा, जेणेकरून आपलं शरीर आणि मन रिलॅक्स होईल आणि आपण वर्तमानात असू.
तीन, आळशी होऊ नका. आपला जो कम्फर्ट झोन आहे त्याच्या थोडंसं पुढे जा, थो एक पर्सेंट थोडासा एफर्ट टाकून योगासनांची स्थिती घ्या, जेणेकरून आपल्याला जो योगा केला आहे त्याचा परिणाम आपल्या शरीर शरीरावरती दिसेल. तर या झाल्या या काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊन आजपासूनच तुम्ही माझ्यासोबत योगा अभ्यासाला सुरुवात करू शकता. माहिती आवडली असल्यास मित्रपरिवार परिवारासोबत नक्की शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.